अहिल्यानगर येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवाजीराव लंके यांची बदली रद्द करा या पालकांच्या मागणीला मोठे यश प्राप्त झाले आहे. तीन दिवसांपासून रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय कार्यालयासमोर सुरू असलेले पालकांचे धरणे आंदोलन आता स्थगित करण्यात आले आहे.
लक्ष्मीबाई भाऊराव पाटील शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय शिवाजीराव लंके यांची बदली रद्द करण्यासाठीचं जे आंदोलन सर्व पालक संघाने उभारलेलं होतं त्या आंदोलनाला आज सुखद पूर्ण पूर्णविराम मिळालेला आहे. आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्याला एक दिलासापूर्वक निर्णय दिलेला आहे की माननीय लंके सर हे पूर्णतः तीन दिवस पूर्ण वेळ हे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील शाळेचं मुख्याध्यापक म्हणून काम बघतील, गुणवत्तेत कुठलाही तडजोड केली जाणार नाही अशी ग्वाही त्यांच्याकडून दिली गेलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक पालक संघाच्या वतीने आभार मानते. त्याचप्रमाणे या सर्व कार्यामध्ये आंदोलनामध्ये आमची बाजू सक्षमतेने मांडण्याचे काम रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे इन्स्पेक्टर माननीय बोडखे साहेब, त्याचप्रमाणे दादाभाऊ कळमकर साहेब, तसेच मंत्री पांडुळे सर आणि इतर सर्व पदाधिकारी की ज्यांच्या वतीने सहकार्य करता येईल अशा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि आम्हा सर्व पालकांना एक दिलासापूर्वक निर्णय त्यांनी दिलेला आहे. त्या त्यासाठी मी रयत शिक्षण संस्थेचे आणि माननीय शरद पवार साहेबांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानते आणि आम्हा पालकांच्या वतीने हे आंदोलन आज स्थगित करण्यात आलं असं मी घोषित करते. धन्यवाद.
शिवाजीराव लंके आता आठवड्यातील तीन दिवस लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असतील. शनिवारी शिवाजीराव लंके शाळेत दाखल झाले आहेत. त्यांची बदली रद्द झाल्याने पालकांनी विठ्ठल पुन्हा पंढरीत परतला अशा भावना व्यक्त केल्या आहेत. सत्यजित महाराष्ट्राने शिवाजीराव लंके यांच्यासाठी पालक का आग्रही आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. राज्यस्तरीय लक्षवेध सामान्य ज्ञान परीक्षा, मंथन प्रज्ञाशोध अशा विविध स्पर्धा परीक्षेत सहभाग नोंदवून राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय यादीत झळकणारे अनेक विद्यार्थी सरांच्या तालमीत घडत आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षण हा ध्यास प्रत्यक्षात लंके सरांनी कृतीत उतरवला आहे. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.